बोले 1600, 1700, 1800, 2100, 2000, 2100.
नाही, शेतकऱ्याला भिकारी करून टाकला सरकारने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस होता आणि आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर कालच्यापेक्षा दुप्पट आवक ही झालेली आहे. आणि आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते ते आपण या थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आणि हायेस्ट मार्केट आणि सरासरी मार्केट आणि गोल्टा गोल्टी, फुरसुंगी कांदा, गरवा कांदा, एलोरा कांदा काय रेट गेला आणि पंचांगाचा कांदासुद्धा काय रेट गेला या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, 10 वाजून गेले आहेत, लिलावाला सुरुवात झालेली आहे आणि लिलाव आज उशिरा सुरू झाला आहे, तो म्हणजे 11:45 वाजता लिलाव हा सुरुवात झाली आहे. 10 वाजताचा टाईम असतो पण लिलावाला आज सुरुवात झाली आहे. पण आज आवक जर पाहिली तर दुप्पट म्हणलं तरी 800पेक्षा जास्त गाडी आवक आहे. आणि आज बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोरसुद्धा 2200, 2300, 2400 रुपयेपर्यंत मार्केट आहे. चेन्नईसुद्धा 22, 23, 24 रुपयेपर्यंत भाव आहे आणि उत्तराखंडसुद्धा आज 22, 23, 2500 रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला भाव मिळतो आहे. आणि जे हैदराबाद मार्केट आहे तिथेसुद्धा आज 22, 23, 24 रुपयेपर्यंत भाव मिळतो आहे. म्हणजे आज बाजारामध्ये बाहेरल्या राज्यामध्ये स्थिरता आहे. पण बघूयात आज सोलापूर मार्केटची काय परिस्थिती आहे. आवक ही दुप्पट झाली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, लिलावाला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती आवडली असेल तर लाईक करा.
क्या माल है रिजवान भैया?
बोले 1600, 1650, 1700, 1750 रुपए, 1750 रुपए लिखो बशीर.
नाम लवा नाम.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता 1750 रुपये गेला आहे. चला जाऊयात पुढे, बघूयात आपण आणखीन मोठ्या कांद्याचा लिलाव. लिलावाला इकडं फास्ट सुरुवात झालेली आहे, बघूयात.
गरवा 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 गरवा. आरबीटी कलर के पैसे, कलर के. हाँ,
1500, 1600, 1700 रुपए भाड़े बढ़ाओ.
क्या माल है, क्या माल है
1700, 1700 रुपए क्या गए
शोएब भैया?
1700, 1700 रुपए, 1700, 1700 रुपए. क्या बाल को दिल लगा
साहेब त्याच्या घाटे हो.
बघूयात 1700 रुपये गेला कांदा जवळून आणि हा पण दिसतोय एक मोठ्या कांद्याचा लॉट, बघूयात काय रेट जातोय.
ये भाड़े बोले 1400, 1500, 1600, 1700 रुपए लिखो आठ वाले यार.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा एलोराचा आहे, मोकल साईज कांदा दिसतोय, बघू शकता. 1700 रुपयाने गेला आहे. फुल गोळा साईज कांदा दिसतोय, फुल गोळा साईज कांदा दिसतोय आणि मोकल साईज कांदाही याच्यामध्ये दिसतोय, 1700 रुपयाने गेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, चला जाऊयात पुढे आणखीन बघूयात.
ए, किती माल आहे?
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता,
ये भाड़े बेटा बोले 1000, 1100 लिखो वो.
हा पण मोठा दिसतोय, 1700 रुपयाने गेलेला आहे.
बोले
ये क्या माल है ये?
सरका जरा, सरका जरा.
अरे नहीं देखो, अरे अनार है अनार, YSS ये यहाँ का अनार है ये.
बोले 1800, 2100, 2000 रुपए लिखो सब वो.
हाँ.
1700, 1700 लोगों
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा मोठा दिसतोय आणि क्वालिटी दिसतोय आणि डॉलर दिसतोय. बघू शकता कांदा 2000 रुपयाने गेलेला आहे. आणि हा कांदा आहे फुरसुंगीचा आणि त्याचाच हा 2 नंबर कांदा आहे, 1700 रुपयाने गेलेला आहे. कांदा बघू शकता, 2 नंबर गोल्टा साईज कांदा आहे, 1700 रुपयाने गेलेला आहे. फुरसुंगीचा कांदा आहे.
अहो भरताना चांगला भरायचं. बोले 1500, 1550, 1600, 1700 रुपये बेचती है.
बघूयात 1700 रुपयाने गेला कांदा कोणता आहे. कांदा एलोराचा दिसतोय आणि साईज याची मोकळ साईज 1700 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, एलोराचा कांदा दिसतोय आणि 2000 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. बघू शकता साईज याची 50-55 mm साईज आहे, 2000 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, हा एलोराचा कांदा आहे. साईज आहे याची मोकळ साईज 1700 रुपयाने गेलेला आहे. बघू शकता 1600 रुपये गेलेला आहे. कांदा बघूया,
1300, 1400, 1500 रुपये
हा पण 1500 रुपयानेच गेला.
बोले 1250, 1300 रुपये बोले 1200, 1300, 1400 रुपये बोले 1000, 1100, 1200 बोले
1200 रुपये गोल्टी कांदा गेला. बघू शकता
बोले 1500, 1550 रुपये,
1550 रुपये चालू आहे.
1550 रुपये
कांदा बघूयात कसा आहे, कोणता आहे.
बोले 1200, 1300 रुपये
शेतकरी मित्रांनो, कांदा हा पंचगंगा निफाडचा कांदा दिसतोय, 1550 रुपये गेलेला आहे.
क्या माल लाए रे, क्या माल लाए रे, क्या माल लाए रे. कार्तिक भाई लड्डू खाओ, लड्डू. हाँ
ये माल भारी है देखो.
अरे
बोले 1600, 1700, 1800, 2100, 2000 रुपये, 2000 रुपये लिखा वाले।
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा फुल गोळा साईज, मोठा कांदा आहे, बघू शकता.
काय 17.
तर शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, पंचगंगा सुपरचा कांदा आहे
शेतकरी
आणि 2000 रुपये गेला आहे. पण कांदा जो आहे तो फुल डॉलर गोळा साईज आहे, 70-75 mm साईज आहे, बघू शकता.
इकडे अजून काढायची ती एकरातली निवड आणली नाही.
ओ, कोणता तुमचा कांदा?
पंचगंगा export super.
कितीने गेला?
2000 रुपये.
परवडतं का भाव?
नाही बरोबर.
हां.
हे भाव कमीत कमी 3-3.5 हजार रुपये जायला पाहिजे.
खर्च निघाला तुमचा?
खर्च बी निघत नाही ह्या भावात.
हां.
हा हा.
2 नंबर कसा गेला?
2 नंबर 17 रुपयाने गेला.
1700 रुपयाने.
हा.
किती एकरी किती निघालं उत्पन्न?
300.
300 निघालं का? तरी परवडत नाही.
नाही बरोबर.
मग बाकी शेतकऱ्याला 100 गोणे निघते एकरी. हां.
याला लय सांभाळलंय.
लय सांभाळा, त्यामुळे तुमचं उत्पन्न जास्त निघाले.
हा,
सांभाळासारखं जसं तुम्हाला फळ मिळाले का?
मिळालं.
मिळाले म्हणता, पण मिळालं नाही, त्यामुळं खर्च निघाला नाही, असं आहे का?
पण तरी पण अपेक्षित भाव मिळाला नाही, खर्चही निघत नाही.
ठीक आहे. कुठला हो तुम्ही?
बोरगाव झाडी,
बोरगाव झाडे. कुठे येतं तालुका?
बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. परवडतो का कांदा आता हे तुमचा?
परवडत नाही.
परवडत नाही, कांदा परवडत नाही.
परवडत नाही.
सरकारची धोरण चुकीची आहे ती.
आपण 6 महिन्याला कष्ट केला,
हा,
अगदी बरोबर.
मग बी बियाणं खर्च खत काढला तर खर्च शिल्लक राहतोय का तुम्हाला?
नाही शिल्लक राहत.
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा शिल्लक राहत नाही. मग आता फुकट हमाली करतोय आपण का लोकांना जगण्यासाठी करतोय?
फुकट हमाले,
आपण हमाली करतोय, लोकांना जगवतोय.
फुकट.
लोकांना जगवायचं काम आहे.
मग शेतकऱ्या म्हणते जगाचा पोशिंदा, मग योग्य आहे का हे?
योग्य नाही. शेतकऱ्याला भिकारी करून टाकला सरकारच्या धोरणाने.
कोणी केलं?
सरकारच्या धोरणाने केलंय.
सरकारच्या धोरणामुळं शेतकरी बेकारी झाला. हां.
आणि सरकारला त्यांनी असंच शेतकऱ्याला मारावं. सरकारला खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच मतदानाला पैसे वाटा आणि शेतकऱ्याला असंच चीच मारा.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आल्या आहे, मग शेतकरी काय याच्यावर परिणाम करतील का?
हो, शेतकरी काय परिणाम करत नाही, पैसे घेतो पैसे शेतकरी.
शेतकरी घेतो का पैसा? नाही, शेतकरी घेत नाही.
खरा शेतकरी घेत नाही, जे तो पैसे घेत नाही, पण ज्याला चावचल आहे ते घेतो पैसे, घेतो पैसे ना.
खरा शेतकरी जो कष्ट करून खातो तो पैसे घेत नाही. हां हां.
असंच माती केली तरी त्यांना त्यांच्याच पाठीमागे राहतो.
बोले 1600, 1700, 1800, 1850, 2100 रुपये लिखो तुमको।
क्या माल है? 2200 रुपये। अरे
बोले 600 रुपये, 700 रुपये लिखो अहमद।
200 रुपए। ये क्या माल है नौमान भैया? नाम लगा नाम. कार्तिक भाई टेंशन ले रहे हो, नाम लगा.
बोले 1600, 1700, 1800, 2100, 2000, 2100 रुपये लिखो सोबू.
तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर लाल एलोराच्या कांद्याला भाव हायेस्ट 1600, 1700, 1800 रुपयेपर्यंत एक अर्धा गेला आहे. जास्त वक्कल हे आज 1500, 1600 रुपयेपर्यंत गेलेले आहे. आणि आज फुरसुंगी कांदा जर पाहिला तर 2000, 21, 22 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय. आणि गोलटा गोलटी जर पाहिली तर 1000, 1100, 1200, 1250 रुपयेपर्यंत गोलटा गोलटी दिसते आहे. पकडी, डागील, चिंगडी.